आज खरोखर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या मराठा साम्राज्याची आणि हिंदवी स्वराज्याची प्रतीक असलेली ही तलवार जी आपल्याकडनं एक प्रकारे लुटूनच नेण्यात आली होती, ती आज पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये परत आलेली आहे आणि ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अत्यंत गर्वाची गोष्ट आहे. मगाशी श्रीमंत मुधोजी राजेंनी सांगितलं आणि आशिषजींनी सांगितलं की राजेंना जसं समजलं की अशा प्रकारचा लिलाव होतोय, त्यांनी त्या संदर्भात मला फोन केला, मेसेज दिला, सोशल मीडियावर ते गेलं आणि त्यांच्याशी बोलणं झाल्याबरोबर मी आशिषजींना फोन केला आणि आशिषजींना मी विनंती केली की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आशिषजींनी तोपर्यंत त्याची सगळी माहिती मिळवलेलीच होती आणि अडचण एवढीच होती की शनिवार रविवार होता, सोमवारी लिलाव होता. आपल्या सगळ्या सरकारी पद्धतीमध्ये परदेशातल्या लिलावात सहभागिता घ्यायची म्हणजे किती ठिकाणी फाईल फिरेल हे आपण सगळे समजू शकतो. पण शेवटी आपण सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, त्यामुळे आशिषजींनी गनिमी कावा वापरायचा ठरवला आणि तो गनिमी कावा वापरण्याकरता मी त्यांना सांगितलं की तुम्ही वापरा, मी तुमच्या पाठीशी आहे, सगळ्या मान्यता या होत राहतील, फोनवर घेऊन टाकू, फाईल नंतर फिरत राहील. आणि तोपर्यंत आशिषजींनी व्यवस्था केली आणि मध्यस्थाला टाकलं की ज्याला या लिलावामध्ये बोली बोलता येईल आणि त्याला आम्ही सांगितलं की तू ज्या बोलीत ती विकत घेशील तेवढे पैशात महाराष्ट्र शासन तुझ्याकडनं विकत घेईल, आम्ही तुला ऑथराईज करतो आहोत, पण अजून सोमवारपर्यंत आमच्या ऑफिसेसही बंद आहेत, त्यामुळे ऑथरायझेशन तुला वेळेवर देऊ, तोपर्यंत तू काम कर. आणि मला असं वाटतं की आशिषजींनी अतिशय योग्य व्यक्ती इतक्या कमी काळात रातोरात शोधून काढला.
आणि ज्यावेळेस त्यांनी मला हे विचारलं की ही बोली कुठेही जाऊ शकते, कारण अशा प्रकारची तलवार याचं ऐतिहासिक मूल्य मोठं आहे. ती जर आपण बघितली तर अतिशय सुंदर अशा प्रकारची सोनेरी मूठ असलेली, कोरीव काम असलेली, पूर्ण स्वरूपात कुठलाही भंग न पावलेली अशा प्रकारची ऐतिहासिक तलवार मिळणं फार कठीण आहे. त्यामुळे ही कुठपर्यंतही जाऊ शकते. त्यावेळेस मी पण त्यांना सांगितलं जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपण जाऊ. आणि त्यावेळी माझ्या मनात हे पक्क होतं की समजा ही आवाक्याच्या बाहेर गेली आणि आपल्याकडे काय आहे की आपल्याकडे प्रश्न विचारणारे खूप असतात, काम करणारे कमी असतात. त्यामुळे कोणी प्रश्न विचारला तर मी मनाशी ठरवलं होतं की समजा ही आवाक्याच्या बाहेर गेली तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्यावर प्रेम करणारे लोक कमी नाही आहेत. चार माणसांना सांगितलं तरी ते सरकारला पैसे देऊन ही सरकार करता तलवार विकत घेतील. त्यामुळे मी त्यांना सांगितलं काळजी करू नका, तुम्ही पुढे जा. आणि त्यांनी अतिशय सुंदर आशिषजींनी याच्यामध्ये हा जे काही लिलाव होता त्या लिलावात सहभागिता घेऊन आणि सगळ्या गोष्टी अशा मॅनेज केल्या की आम्ही कल्पना केली होती त्यापेक्षाही कमी दरामध्ये, पैशामध्ये, आता पैशात याचा मोल नाही आहे पण तरी देखील त्याहीपेक्षा कमी याच्यात आणि हा सगळा लिलाव त्या ठिकाणी पार पडला आणि ती तलवार आपल्याला मिळाली. मग आशिषजींनी जाऊन तिथे बाकी फॉर्मॅलिटीज ज्या आहेत त्या पार पाडल्या आणि ही तलवार या ठिकाणी परत आणली.